विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण श्रीराम शिकारे यांच्या हॉटेल व्यवसायाबद्दल काही जाणून घेऊया. चला तर मग त्यांच्याशी आपण थोडे काही प्रश्न विचारू. तुम्हाला तुमचे हॉटेल चालून किती वर्ष झाले आहे?
अं, पंधरा महिने.
तुमच्या कामाचे स्वरूप काय?
कामाचं स्वरूप तर भरपूर. आता हॉटेल आहे आणि शाळेमध्ये टीचर म्हणून काम करतो मी.
हॉटेलच्या संदर्भात सांगा.
हा, हॉटेलमध्ये आता बिर्याणी सेंटर आहे आपलं.
अच्छा.
हॉटेल आहे. आता हे नवीन स्वीट मार्ट टाकलेलं आहे आपण.
हो का?
आणि त्याच्यानंतर खाली डेअरी पण आहे, दूध डेअरी.
अच्छा अच्छा हां.
हम्म.
तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये काय काय ठेवता?
हॉटेलमध्ये आपल्याकडे सध्या अं, मुंगोडा, भजे, खिचडी भजे, पोहा, अं, ब्रेड पाव, बस हे.
तुम्हाला तुमच्या व्यवसायात आनंद मिळतो का?
हो, मिळतो ना.
तुम्हाला तुमच्या व्यवसायात कोणाची मदत घ्यावी लागते का?
नाही, असे माझ्याकडे कारागीर आहेत आणि हेल्पर पण आहे काम करणार.
तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये किती पैसे मिळते?
व्यवसायामध्ये मला सरासरी सर्व कारागीरचे काढून मला हजार दीड हजार भेटतात.
अच्छा, रोजचे? हां हां.
तुम तुमच्या कामात कधी अडचण आली आहे का?
नाही.
अडचण आली नाही. आम्हा विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना हेच संदेश देणार आहोत मी, भरपूर शिका, भरपूर अभ्यास करा आणि चांगल्या प्रगतीवर जा.
अच्छा. धन्यवाद.
आमच्यासारखं तुम्ही काम करू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.